सांस्कृतिक कार्यक्रम असणाऱ्या कार्यक्रमामध्ये आपले जिल्हाधिकारी डान्स करतात, गार डोंगराची हवा. कलेक्टर साहेब, इथं माझा शेतकरी रात्रंदिवस डोळ्यात पाण्यानं कष्ट करतोय, त्याचं घर वाहून गेले, त्याचे जनावर वाहून गेले, त्याचे शेत वाहून गेले. कलेक्टर साहेब, तुम्ही जिल्ह्याचे कलेक्टर होता, तुम्ही जिल्ह्याचे न्याय व दंडाधिकारी आहेत. साहेब, सहा दिवस झाले एक माणूस आत्महत्या ते पुरात वाहून गेलाय, त्याला भेटायला तुम्हाला वेळ भेटली नाही. ते सहा सहा दिवसानं ती व्यक्ती आज सापडते आणि तुम्ही नाच गार डोंगराच्या हवावर तुम्ही नृत्य करत असाल तर तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही. साहेब, तुम्हाला सरकारने त्वरित त्वरित निलंबित केलं पाहिजे. मी घोषणा करतोय, निवेदन देतोय सरकारला, जर तुम्हाला एक तारखेपर्यंत एक ऑक्टोबर पर्यंत जर नाही तुम्हाला निलंबित केलं तर दोन ऑक्टोबरला मी महात्मा गांधीला जा विचारायला स्वर्गात जाणार आहे. ह्याच कलेक्टर ऑफिसून मी उडी मारणार आहे, आम्ही उड्या मारणार आहोत आणि महात्मा गांधीला विचारणार आहेत, महात्मा गांधीजी तुम्ही इंग्रज का घालवले देशातले? कारण इंग्रजापेक्षा सुद्धा बेजबाबदार हे कलेक्टर आहेत. हे जर एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जर डान्स करीत असतील, उपजिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी जर डान्स करीत असतील तर ह्याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही. त्याच्यामुळं आज माझा शेतकरी आत्महत्या करतोय, माझ्या शेतकऱ्याचं शेत जमीन चाटून गेले, ते शासनाच्या निधीची अपेक्षित आहे, प्रतीक्षित आहे, पण त्याला तुम्ही कुठल्याही प्रकारचा न्याय देत नाही साहेब. आणि तुम्ही डान्स करायला मोकळ्यात, हे चुकीचं आहे. तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही, तुमची पात्रता नाही, तुम्ही बेजबाबदार जिल्हाधिकारी आहेत. तुम्हाला या शासनानं तुम्हाला निलंबित केलं पाहिजे. माझा एकनाथ शिंदे, आपला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेला सवाल आहे, एक एक तहसीलदार निरोप समारंभाच्या कार्यक्रमामध्ये जर गाणं म्हणत असेल तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करता, तसंच ह्या जिल्हाधिकाऱ्यांना डान्स नाच नृत्य काम केलेलं आहे, तुम्ही ह्यांच्यावर कारवाई करणार का? मला एक तारखेपर्यंत उत्तर अपेक्षित आहे मीडिया मीडियाच्या माध्यमातून त्यांना आवाहन हे करतोय, जर तुम्ही एक तारखेपर्यंत जर यांच्यावर नाही कारवाई केली तर दोन तारखेला आम्ही सगळेजण हे कलेक्टर ऑफिसून आत्मदान करणार आणि ह्याला जिम्मेदार हे सरकार राहणार आहे. ह्या सरकारवर कारवाई कर, ह्या सरकारने ह्या कलेक्टरवर कारवाई करायची आहे, ह्या ॲडिशनल मॅडमवर कारवाई करायची आहे. दोन जो दोन तारखेला जर नाही झालं तर इथनं उड्या हाणून मी महात्मा गांधीला जा विचारणार आहे की ह्या ह्यांना कशाला पाहिजे तुम्ही हे केलंय.
जय जवान, जय जवान, शेतकऱ्याला मदत अरे या शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी करणाऱ्या अधिकाऱ्याचं निलंबन
म्हणजे जय किसान, जय किसान, मिळालीच पाहिजे, झालंच पाहिजे. बेजबाबदार कलेक्टरवर कारवाई बेजबाबदार कलेक्टरवर कारवाई या कलेक्टरवर जर नाही कारवाई झाली तर दोन ऑक्टोबरला आम्ही आत्मदान करणार.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या जय किसान, जय किसान.
जय जवान, जय जवान.
पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मदत बेजबाबदार कलेक्टरवर कारवाई आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, झालीच पाहिजे, नाहीतर खुर्च्या खाली करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
या बेजबाबदार कलेक्टरला त्वरित कारवाई करून ह्याच्यावर कारवाई करून ह्याला निलंबित केलं पाहिजे, नाहीतर संघटना जबाब विचारल्याशिवाय सोडणार नाही. या कलेक्टरच्या पदवी पदवीला सुद्धा किंमत नाही राहिली. जर हे कलेक्टर जर नाच काम करत असेल, गार डोंगराची हवा त्या जर गाण्यावर जर डान्स करीत असतील तर हे त्या पात्रतेचे नाही, त्या योग्यतेचे नाही, त्या जबाबदारीचे नाहीत, म्हणून त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं ही आमची मागणी आहे.
आता इकडे
आमचं आंदोलन करता काय म्हणतोय?
आता इथं पोलीस मग ते मग आलेले मग
हा, हे म्हण हीच हीच आहे इथं ह्याला
काय
मग आपल्याला ते म्हणले, तुम्ही म्हणले पत्र पत्र आहे.
अरे कोण म्हणलं तुला?
तुम्ही ना हो, तुम्ही ना हो,
ऐका, नाही खाली आवाजात बोलायचं, खाली आवाजात बोलायचं.
काय खाली आवाज बोलायचं? कोण कोण म्हणलं?
कोण म्हणणार आहे?
कोण म्हणलं?
तुम्ही ना
लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन करतोय,
काय
तुम्ही मागा पत्र
लोकशाहीच्या मार्गाने
करायचं
कोणाला बा?
आंदोलन करतोय, लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय.
आतमध्ये, ऑफिस मध्ये करायचं. मी का मी काय म्हणलो?
तुम्ही तिथं आंदोलन करताना
इथं मी खुर्ची आणायला
काय म्हणलं मी?
अडथळा घातलाय का?
कोण म्हणलं?
हा, तुम्ही आज तुम्ही ऐका,
पण त्याला कोण साक्षीदार आहे? नाही, कोण म्हणलं? अरे
मी होतो की.
तुम्ही ऐका, नाही नीट ऐका.
कोण म्हणलं? कसं म्हणलं? म्हणलं होतं मी मी म्हणलोच नाही.
आवाज आम्हाला वरी करता
ठीक आहे,
असं का तुम्ही
येतोय, आम्हाला आवाज
मग
सर्वसामान्य माणसाला काम तुम्ही बोलायला?
वरती करता येतोय, आम्हाला बी आवाज वरी करता येतोय, आम्हाला बी आवाज वरी करता येतोय.
काय? अरे मी म्हणलो नाही. मग करता येतं मला बी, मला बी करता येतं आवाज वर, मला बी आवाज वर करता हट हट.
का तुम्ही आम्हाला इथं आंदोलन करू दिलं नाही? का आंदोलन करू दिलं नाही? का आंदोलन करू दिलं नाही? हा का काय यायचं यायचं नाही हो.
तू आतमध्ये बसायचा, आतमध्ये बोलायचा. हट. का चल ए तू जा रे जा, ए जातो.
हे शेतकऱ्यावर अन्याय करतोय, शेतकऱ्यावर अन्याय करतोय.
हट. शेतकरी काय म्हणलं? तू
हात लावून बघ तू,
मारता काय?
आतमध्ये साहेब ऑफिस जा,
मारा.
हात लावून बघ, हात लावून बघ, हात लावून बघ तू, हात लावून बघ, हा हा हात लावून बघ तू, बघ हात लावून.
तू साहेब आतमध्ये जा, आतमध्ये जातो, आत आतमध्ये जातो. मला माझ्या नाटक करायला नाही तो. हट. माझ्या नाटक करायला नाही. हट. माझ्या नाटक करायला नाही तो.
पण
हा तू नाटक करत नाही
ए
आंदोलकाला बोलायची भाषा आहे
ते,
तो जा.
का ही?
ए चल.
नाटक करत नाही ते.
हट.
फक्त एस पी ऑफिसवर चला, चला एस पी ऑफिस कडं, चला एस पी ऑफिस कडं.
दोन नाटकं तिथं आतमध्ये करायचे, माझ्या नाटक करायला नाही. ठीक आहे, जा एस पी साहेब
आपण आंदोलकाला
हा
ऑफिस जा.
बोलायची भाषा आहे का ही तुमची?
हा एस पी साहेबांना हा काय ड्युटी, काय आंदोलन करत ना आम्हाला?
आणि जा रे एस पी साहेब ऑफिस जा तू जा. मी माझी ड्युटी करायला येतोय. मी मी माझी ड्युटी करायला आलोय. तो कर ना आंदोलन, तो आतमध्ये करतो का?
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं, लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं.
तू कर ना आतमध्ये, आतमध्ये करतो, आतमध्ये कर, हे कर आतमध्ये.
काय काय का माझा ठरवा, माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आंदोलन कुठे करायचं
हा, तू मला बोलायचं अजिबात सुद्धा, मला बोलायचं नाही तू अजिबात.
बोलायची भाषा बघा.
ते?
तू माझी ड्युटी करतो मी तुला मला तू
माझा प्रश्न आंदोलन करायला ते, माझा
मारा मारा मारा,
अजिबात बोलायचं नाही.
प्रश्न आंदोलन
ठीक आहे.
नाही नाही मारा
करायला कुठे आहे ते? हा तू सांगायची गरज नाही
हा, काय मारा
मारा की.
तुझी.
तुम्ही माझ्या मारायला लाव.
हा
ठीक आहे.
कोणाला आहे का काय?
हा, माझ्या
सांगायची गरज नाही.
आम्ही संयमानं बोलायला.
अंगावर तुम्ही आला इथं एकटा, तुम्ही अंगावर खुर्ची मारायला लाव, चेअर मारायला लाव.
हा
हा,
कोणाला
तुला काय झालं?
इथं खुर्ची येऊन मारायला लाव तुम्ही.
काय दुःख झालं?
कोणाला?
ठीक आहे, इथं तिथं पुढचं हार घालून मारायला लाव.
अहो लाईव्ह आहे कॅमेरा, लाईव्ह कॅमेरा आहे.
हा, कोण काय म्हणलं?
हार घातलाय, मारलंय हार.
मी माझी ड्युटी करतोय. हा, ठीक आहे.
अहो काय बोलतो आंदोलकाले?
कार्यालयामध्ये
सामान्य आंदोलकाला बोलायची पद्धत आहे का ही?
हा इथं शेतकरी मरायला लागलाय,
अरे शांततेनेच होतं की ते म्हणते आंदोलकाला मारलं पाहिजे.
का? ना इथं शेतकरी मरतोय, भूकंप पाणी सगळं गावाने ह्याच्यात फिरलंय, सुरलंय.
पोलीस ठेवली का गुंड आहे ते?
मला सांगा, पाणी शिरलं.
पोलीस गुंड ठेवली ते?
खासदार असेल, आमदार असेल, दोन दोन वाजता लोकांना पाण्यात काढते ते आणि नृत्य करते ते.
गुंड आहे का पोलीस आहे ते? गुंड आहे का कोण ठेवली ते पोलीस?
या पोलिसाचा काय संबंध होता?
जिल्हाधिकारी कार्यालय ना? हा, काय?
आम्ही इथं खुर्ची टाकून आंदोलन करत होतो, त्यावेळेस लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन आहे. मला ज्याच्या विरोधात आंदोलन करताना निवेदन द्यायची गरज नाही. मी मग देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांना मी बावनकुळेंना पत्रव्यवहार केलेला आहे. आंदोलन करताना पण तिथं आला, इथं खुर्ची टाकून आंदोलन करत नाही. लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन असलं ते कुठं बी करायचा अधिकार आहे. आणि आम्ही थोडं बाहेर गेल्यावर हे सांगताय की ते आंदोलन करताना मारलं पाहिजे, ह्यांना चार पाच पत्रकार पुढे करतात. अहो, हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्या शेतकऱ्याचा तळमळीचा प्रश्न आहे. एक रुपया निधी आणि शेतकऱ्याला भेटलेला नाही. त्याचं घरं उद्ध्वस्त झाले, ती त्याची घरं वाहून गेली, ती शेतं वाहून गेली, ते ज्या त्याच्या जनावरावर उदरनिर्वाह वाहत होता, चालत होता, ती जनावर सुद्धा जी वाहून गेले ती शेतकऱ्याची माझ्या. आणि ह्या शासन आम्हाला माराची भाषा करतंय. ह्या गद्दार शासनाला आता आम्ही जाबी सोडणार नाही.
कोण कोण तुमच्या अंगावर काय नेमकं?
हे पाटील म्हणून पोलीस आहे, आरडीसी मॅडमला तो बंदोबस्ताला आहे. ह्याने ह्या माणसाला पुढे केलंय आणि आमच्यावर लाठीचार्ज करायचा ह्यांचा नियम हे होता, उद्देश होता, आम्हाला मारायचा ह्यांचा उद्देश होता. त्यांना आम्ही एस पी साहेबाकडे आता जाऊन ह्या पाटलाची तक्रार करतोय. जोपर्यंत ह्याला निलंबित करत नाही तोपर्यंत आम्ही सोडणार नाही. आता काय झालेलं आहे? लोकशाही आंदोलन करायला नव्हतं का? हा? काय करायचं आहे? हा?